हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा विषय जरा महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे म्हणजे आता नुकतेच माझे ओळखीचे चार जण अमेरिकेतनं परत आले इंडियात कायमस्वरूपी राहायला. तुमचेही आजूबाजूला लोक आले असतील. ते हे लोक का आले किंवा त्यांचे येणेनं आपले भारतावर, इंडियावर काय परिणाम होणार, आपलं चांगलं होणार, ह्याच्याबद्दल थोडंसं आज आपण डिस्कस करूया. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुमचे प्रत्येक ओळखीचे ना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आता नुकतंच आपण बघितले Trump साहेबांचं नवीन धोरण. ते म्हणतात भारतीयांना कुठल्याही मोठ्या कंपनीतनं कामं देऊ नका, हे त्यांचं म्हणणं आहे. असं ते का म्हणतात? का म्हणजे त्यांचं म्हणणं आहे America first. आपले अमेरिकेतले लोकांना काम मिळू दे, आपण अमेरिका असं खूप स्ट्रॉंग होऊया, सगळं ज्ञान AI असेल तर हे सगळेचे मास्टर्स आपणच होऊया, हे त्यांचं म्हणणं आहे, म्हणून ते म्हणतात. आता पहिली गोष्ट, तिथे आता जे काही चाललेलं आहे ह्याच्यामुळे बरेच लोकांना त्रास व्हायला लागलाय किंवा नको वाटायला लागले. ग्रीन कार्ड इश्यू असेल, विसाचा इश्यू असेल, त्यामुळे त्यांना वाटायला लागले चलो आपण आपले गावाकडे जाऊया परत. म्हणून तिथे घेतलेलं घर सुद्धा विकून NRI सुद्धा कायम इंडियात राहायला यायला लागलेले आहे. हे पहिलं कारण. आधी आपण कारण बघूया, मग त्याचा आपल्याला काय फायदा होणार हे बघूया. सेकंड, ते ना का नाही ते फॅमिलीला मिस करतात. अहो किती म्हटलं तरी आपण इथे जन्मलो, आपल्याला वाटतेच का नाही आपले बहीण भावंड असतील, आपले आई वडील असतील, आपले नातेवाईक असतील, आपली फॅमिली किती मोठी असते, ते आपले फॅमिलीला मिस करतात. अहो आपल्यातला काय प्रत्येकजण तिथे जाऊन त्यांना भेटू शकत नाही, त्यामुळे ते कधीतरी इकडे आले वेळेलाच आपल्याला भेटतात. त्यामुळे ते फॅमिलीला मिस करतात. आणि काही लोकांना का नाही त्यांचे मुलांना तिथे वाढवायचं नाही. तिथे म्हणजे लहान असतानाही मुलांना शिक्षणसुद्धा हवं ते शिका, काय हवं ते शिका असं आहे. आपल्याकडे कसं कंपल्शन आहे, त्याच्यामुळे आपली मुलं शिकतात. त्यामुळे त्यांना वाटते आपली मुलं इंडियात मोठी व्हावी. ह्याच्याशिवाय आपलं कल्चर असेल, आपले सणवार असतील, हे सगळं ते मिस करतात आणि त्यांना वाटते आपल्या मुलांनाही हे सगळं कळायला पाहिजे, त्यामुळे नको, आपण आपले देशात जाऊया परत असं वाटते. आणि फूड, किती लोकांना फूड पण मिस करतात. का म्हणजे परत आलेल्या लोकांना मी फोन केला, बोलले, ह्याच्यामुळे मला हे सगळं जाणवलं. हां, काही लोक फूड मिस करतात, स्ट्रीट फूड तरी बरीच जण मिस करतात. आपल्याकडे जेवढं काही मिळते तेवढं तिकडे मिळत नाही. आणि दवाखाने म्हणा, हेल्थ केअर म्हणा, हे सगळं बघितलं तर इंडियात खूप चीप आहे. अमेरिकेत त्यांना खूप पैसे द्यावे लागतात, म्हणून पण त्यांना वाटते इंडियाला परत जाऊया. आणि एक मेन बरेच लोकांचा प्रश्न म्हणजे तिथे तुम्हाला घरात कामाला माणसं मिळत नाही. आपल्याकडे कसं धुणे भांड्याला बाई मिळतीये, फरशी करायला बाई मिळतीये, हे सगळं आपल्याला डोमेस्टिक हेल्प इझिली मिळतात आणि फार काही आपल्याला द्यावं लागत नाही. तिथे तसं नाही आहे, तिथे खूप महाग आहे आणि मध्यमवर्गीय लोक तरी देऊ पण शकत नाही आहे. त्यामुळे हे डोमेस्टिक हेल्प का नाही बरीच लोक ह्याच्यासाठी येतात. आणि बरेच जणांना का नाही होम सिकनेस येते. तिथे कसं तुमच्या समोरच राहणारा असला तरी तो तुमच्याशी कधी बोलत नाही, हे नाही, काही नाही. आपल्याकडे ते आपण रस्त्यावर जाणाऱ्या माणसाला बोलवतो, गप्पा मारतो, त्यामुळे त्यांना खूप होम सिकनेस पण वाटते. हे सगळ्या गोष्टींमुळे ही लोक परत यायला लागली. आता परत इंडियात आल्यावर इंडिया काय हे वरदान असणार आहे का शाप असणार आहे? मला तर वाटते हे वरदानच असणार आहे. अहो, आपले लोक आपलं बेस्ट काय म्हणते ब्रेन्स हे सगळे अमेरिकेला जाऊन, अमेरिका आज आता एवढं मोठं झालंय कोणामुळे? फक्त त्यांच्यामुळे का? नाही, जगातलं सगळीकडची हुशार माणसं तिथे जातात, तिथे काम करतात.
का तिथे जातात? तिथे पगार जास्त मिळते, राहणीमान छान आहे. हे सगळ्या गोष्टीमुळे अमेरिका एवढं डेव्हलप झालेलं आहे. आजही तुम्ही तिथे सिलिकॉन व्हॅलीमध्ये बघितलात की 30% people are Indians or from Indian origin. मोठे मोठे कंपनीतनं सुद्धा आपल्याला माहीत आहे, CEO पर्यंत आपले इंडियन्स पोचलेले आहेत. म्हणजे आपले लोकांकडे अफाट बुद्धिमत्ता आहे. ही बुद्धिमत्ता आपण आपल्या देशात वापरली म्हणजे त्यांना त्याला सोयी पण सरकारनं म्हणा, मोठे उद्योगपतींनी म्हणा, करून द्यायला पाहिजे. ते आपण कुठे मागे राहणार? आपणही अमेरिकेपेक्षाही पुढे जाऊ. पण ॲक्शन is very important. नुसतं तोंडी म्हणून उपयोगाचं नाही, आपण हे काम करायला पाहिजे, तर महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती लोक इकडे आली म्हणून काही नुकसान होणार नाही, आपलं त्याच्यावरनं फायदा होणार आहे, म्हणजे इंडियाचा फायदा होणार आहे. आणि कितीतरी देशातनं आपल्याकडनं गेलेली माणसं तिथे किती राबायला तयार असतात, तेवढी त्यांची लोकं राबत नाहीत. म्हणजे कष्टाची तयारी आपल्या इंडियन्सकडे भरपूर आहे. त्यामुळे मला वाटते ते परत इथे आले तरी ते काही गप्प बसणारी माणसं नाही आहे. आपल्याला काही गप्प बसून चालणारच नाही आहे. आपल्याला माहीत आहे, हां, मेजॉरिटी लोकांना काही गप्प बसून नाही आवडत, काय तर काय तर ते इथे करत असणारच. त्यामुळे नक्कीच ते इथे आल्यावर आपले इंडियाचं डेव्हलपमेंटला खूप फायदा होईल. AI म्हणा, आता AIमुळे सुद्धा लोक घाबरतात. मला वाटते घाबरायचं कारण नाही आहे. AI तुम्हाला जास्त उद्योगाचा ऑपॉर्च्युनिटीज पण निर्माण करणार आहे. अहो, एकेकाळी इवन कम्प्युटर्स आले तेव्हा सुद्धा लोक अशी घाबरली होती, काय होणार आता, नोकऱ्या जाणार सगळ्यांचं. काय झालं? त्याच्यामुळे नोकऱ्या आणि वाढल्या. In the same way AI आल्यामुळे सुद्धा आपल्या नोकऱ्या वाढणारच आहेत. आणि हे सगळे तंत्रज्ञानाचं विश्वगुरु इंडिया बनू शकेल. आज काय होतंय, आपल्यातला सगळा बेस्ट ब्रेन्स बाहेर जातात.
त्यांचं बाहेर जाणं थांबलं. इथे ते डेव्हलपमेंटला चालू केले, त्यांना इथे हवं तर सगळं मिळायला लागलं. तिथलं राहणीमान, तिथला पगार म्हणा, सगळं. ते कशाला, कोण कशाला जाईल? आफ्टर ऑल आपले लोकांना मिस करून एवढ्या लांब जाऊन राहण्यात कोणाला इंटरेस्ट आहे? नाहीये. पण ते हे सगळं सोसतात कशासाठी? तिथे मिळणारे पगारासाठी आणि तिथलं राहणीमान, स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टींसाठी. हे सगळं आपल्याकडे पण अवेलेबल झालं की आपण नक्की एक ना एक दिवस विश्वगुरु बनणार आहोत. त्यामुळे Trump असं वागले तरी त्यांचं वागणं हे ब्लेसिंग इन डिस्गाईज होणार. आपण इवन हिस्ट्री बघितली तरी कॉन्स्टँटिनोपलचं कॅप्चर झालं तेव्हा लँड रूट इंडियाचा बंद झाला. मग काय झालं? मग कुठे सी रूट आहे बघा म्हणून शोधायला लागले. म्हणजे necessity is mother of inventions. In the same way आज सुद्धा अमेरिकेनं तिथे आपल्या लोकांना नोकरी दिली नाही, त्यांना तेवढं welcome दिलं नाही, तिथून त्यांना राहणीमान त्यांचं अवघड करून टाकलं. हे इंडियाचे फायदेच ठरणार आहे. It is blessing in disguise. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल नक्की मला कळवा. Have a good day.